आज आपण मठ्ठा बनवणार आहे. याला छाछसुद्धा म्हणू शकतो आणि हा पचनासाठी खूप छान असतो. तर उन्हाळ्यामध्ये स्पेशली तुम्ही याला नक्की रोज पिण्याचा प्रयत्न करा. तुम्ही याला सकाळी पिऊ शकता किंवा जेवणासोबत पिऊ शकता किंवा जेवणासोबत याला छान असं यूज करू शकता किंवा जेवणानंतरसुद्धा जरी पिलं तरी खूप छान राहते. जर तुम्ही हेवी जेवण केलं असेल म्हणजेच की मसाल्याचं किंवा मटण चिकन वगैरे, त्यानंतर तुम्ही पिलात ना तरी खूप मस्त असं राहते पचनासाठी. तर चला पटकन रेसिपी बघू. आता छाछ बनवण्यासाठी आपल्याला किंवा मठ्ठा बनवण्यासाठी एक वाटी दही घेतलेलं आहे. तर हे तीन ते चार जणांना आरामात पुरेल आणि जर तुम्हाला बनवून ठेवायचं असेल तर तुम्ही आवड आपल्या आवडीनुसार इथे घेऊ शकता. तर मी इथे एक वाटी घेतलेलं आहे दही, त्याला मिक्सरला आता एकदा फिरवून घ्यायचं. बघू शकता फिरवून झालेलं आहे. आता याला एका गंजामध्ये तुम्ही टाकून घ्या. आता या मिक्सरच्या पॉटमध्ये एक वाटी पाणी घेणार आहे मी आणि त्याला पहिल्यांदा मी विसळून घेणार आहे. एक वाटी पाणी घेतलं, बघू शकता पूर्ण टाकलेलं आहे. आता याला छान मस्त असं विसळून घ्यायचं, त्याला आजूबाजूला लागलेलं काढून घ्यायचं आणि ते आपल्या जे पातेल्यात काढून घेतलेलं आहे आपण दही, तर याचा आता आपल्याला पहिल्यांदा ताक बनवायचा आहे. तर मठ्ठा हा पातळच असतो, तर यामध्ये आता आपण ते सगळं टाकून घेणार आहे आणि यामध्ये पुन्हा दोन वाटी पाणी पुन्हा टाकणार आहे. म्हणजे आपण एक वाटी दही, आंबट दही घेतलेलं आहे आणि तीन वाट्या पाणी टाकलेलं आहे. असं प्रमाण घेतलं तर व्यवस्थित होते. कधी दह्यावर पण डिपेंड राहते, कधी दही एकदम आंबट राहत नाही. आता ह्याला छान असं एकदा मिक्स करायचं. बघू शकता एवढं पातळ राहते मठ्ठा आणि अशीच कन्सिस्टन्सीचा पाहिजे. तर यामध्ये आता आपल्याला टाकणार आहे एक चम्मच साखर, नंतर अर्धा चम्मच बिलकुल जिरा पावडर, भाजलेलं जिरा पावडर आहे. तुम्ही इथे जिरा पावडर नसेल तर जिरं भाजून घ्यायचं आणि त्याला ठेचून घ्यायचं, छान होते. नंतर इथे चवीनुसार मीठ टाकायचं, मीठ व्यवस्थित टाका, नंतर चाखून बघितल्यानंतर पुन्हा टाका वाटल्यास, पण खारट झालं तर मजा येत नाही. नंतर इथे मी काळं मीठ टाकलेलं आहे एकदम छोटा चम्मचभर, तर इथं पुन्हा लागलं की टाकू शकता. तर याला छान एकदा मिक्स करायचं. जिरं पावडरचे ते हे दिसत आहे, त्याला थोडंसं असं स्मॅश करून चमच्याने असं एकजीव करायचं सगळे जिन्नस. आता तोपर्यंत साखर मीठ वगैरे विरघळते. तर इकडे काय करू आपण की अद्रक घेतलेलं आहे, त्याला छान असं किसून घ्यायचं. आता डायरेक्टली तुम्ही अद्रक असं किसून टाकलं तरी चालेल, पण काय होते की ते जे तुकडे दाताखाली येतात ना मठ्ठा पितांनी, तर ते चांगले लागत नाही. तर काय करायचं, अशा प्रकारे अद्रक किसून घ्यायचं आणि अशी चाळणी वगैरे असेल ना तर त्यामध्ये असं दाबून तुम्ही त्याचा फक्त ज्यूस घ्यायचा आहे. तर एक चम्मच अद्रकचा ज्यूस जरी असला ना तरी सफिशियंट होते. जर तुम्हाला असं नसेल करायचं तर एक स्वच्छ कपडा घ्यायचा छोटा आणि त्यामध्ये टाकून याला पिळून घ्यायचं, अद्रकला किसून, अद्रक किसून पिळून घ्यायचं, त्याचा ज्यूस चांगल्या प्रकारे निघतो. आता हे फेकायचं नाही, हे चहामध्ये यूज करायचं.
तर आणि नंतर एकदम एकदम छोटीशी अशी बारीकशी मिरची घेतलेली आहे, त्याचे एकदम बारीक बारीक तुकडे करायचे. जर अद्रक टाकलेलं आहे ना त्यामुळे मिरची जास्त टाकण्याची गरज नाही, अद्रकच एक थोडं तिखटपणा राहतो त्यामध्ये. तर बिलकुल छोटीशी मिरची घेतलेली आहे मी, जर मोठी मिरची घेत असाल तर अर्धीच घ्या. आणि नंतर इथे भरपूर अशी कोथिंबीर, तुम्हाला आवडत असेल तर भरपूर टाका, नसेल आवडत तर एकदम कमी टाका, पण थोडीशी टाकायची. छान असा mattha लागतो, तर नक्की ट्राय करा. अशा प्रकारे आपला mattha एकदम रेडी आहे. आता काय करायचं, याला छान असं एकदम मिक्स करायचं, साखर मीठ सगळं विरघळलं गेलं पाहिजे. जर तुम्हाला हे थंड पाहिजे असेल तर यामध्ये तुम्ही बर्फाचे तुकडे टाकून इन्स्टंट घेऊ शकता, पिऊ शकता. आणि जर तुम्हाला बर्फाचे तुकडे नसेल टाकायचे तर तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि नंतर ते यूज करा, ते सगळ्यात बेटर राहील. मी थोडं पिऊन बघितलं तर सगळं व्यवस्थित होतं, फक्त थोडं जे आहे ना किंचित असं आंबट खूप जास्त वाटत होतं, दही खूप आंबट होतं ते, त्यामुळे मी अर्धा वाटी पाणी पुन्हा टाकलं त्यामध्ये. तुम्ही ते पिऊन बघा आणि नंतरच मग त्यामध्ये ते एक्स्ट्रा एक्सेस जे आहे यूज करायचं आहे ते तुम्ही इथे वापरू शकता. तर मी इथे अर्धी वाटी पाणी पुन्हा घेतलं आणि टाकलेलं आहे यामध्ये. तर मी एक वाट्या दह्याला साडेतीन वाटी पाणी मी इथे यूज केलेलं आहे. बघू शकता तुम्ही. मी पहिल्या पुन्हा सांगते की ते दह्यांवर डिपेंड आहे की दही किती आंबट आहे वगैरे. तर आता बघू, पिऊन बघितलं तर एक नंबर झालेलं होतं. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे वाटीमध्ये पिण्यात जी मजा येते ना ती वेगळीच मजा असते, सुरपून सुरपून. तर नक्की ट्राय करा आणि प्लीज व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला तुम्ही इथे सांगू शकता. तर चला मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.